आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल. आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल.
नमस्कार, ॲक्टिव्ह आपले स्वागत आहे. उरण तालुक्यात सामवेदा लॉजिस्टिक कंपनीच्या गोदामाला आग. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील सामवेदा लॉजिस्टिक कंपनीच्या गोदामाला आग लागून मोठ्या प्रमाणात कंपनीचे नुकसान झाले आहे. विंधणे ग्रामपंचायत हद्दीत सामवेदा लॉजिस्टिक मालवाहतूक करणारी कंपनीची गोदामे आहेत. या गोदामाला काल दुपारी आग लागून ही गोदामे जळून खाक झाली आहेत. या आगीची तीव्रता एवढी भयानक होती की ही आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशामक दलाचे जवान शर्थीचे प्रयत्न करीत होते. ही आहेत क्षणचित्रे. Bureau report, Active Marathi News channel, Raigad विभाग संपादक रमेश थळी, उरण, रायगड.
विंधणे कंठवलीजवळ हा विंधणेचा रस्ता आणि हा दिगोड्यावरनं येणारा रस्ता आणि हा गोडाऊन जळतोय. विंधणे कंठवलीजवळ हा विंधणेचा रस्ता आणि हा दिगोड्यावरनं येणारा रस्ता आणि हा गोडाऊन जळतोय.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.